त्यांच्या मागणीनुसार ही मूर्ती बसवण्यात आलेली आहे बघा. या मूर्तीच्या गळ्यामध्ये रोज आपला फ्रेश हार पाहायला मिळतो. हा फ्रेश हार गेल्या बत्तीस वर्षापासून शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष सांगलीचे संभाजी भिडे गुरुजी यांचे दोन पुजारी नेहमी रायगडावरती पूजा करण्यासाठी येतात. फ्रेश हा मूर्त्यांना फ्रेश फ्रेश हार चढवून जातात. गेल्या बत्तीस वर्षापासून त्यांची सेवा कार्यरत आहे बघा. आणि त्याच मूर्तीच्या खाली काही खिडकी दिसते बघा, लोखंडी खिडक्या. त्या खिडक्यांच्या आतमध्ये ओरिजिनल काळ्या कुट्ट दगडांचा शिवकालीन चौथरा आहे. त्या चौथऱ्यावरती आपल्या राज्यांचं त्या काळी बत्तीस मन सुवर्णाचं रत्नजडीत सोन्याचं सिंहासन होतं. आपल्या राज्यांचा राज्याभिषेक राज्याभिषेक सोहळ्याच्या दिवशी सिंहासनाच्या उजव्या हाताला आऊसाहेब, राणीसाहेब, संभाजीराजे, राजाराम महाराज बसलेले होते. डाव्या हाताला काशीवरून आलेले गागाभट आणि अष्टप्रधान मंडळ बसलेलं होतं. आणि आपल्या राज्यांचा राज्याभिषेक सोहळा आनंदमय सोहळा होता. तरी पण राजे देवदेवतांना विसरले नव्हते. राजे पहाटे चार वाजता उठतात, स्नान करून, वस्त्र परिधान करून, कवळ्याची माळ गळ्यात घालून, टोप घालून राजे हत्तीच्या अंबारतून गडदेवतांच्या दर्शनाला निघतात. गडदेवतांच्या दर्श दर्शनाला जातात. आई भवानीला साकडे घालतात. जग जगदीश्वरास नतमस्तक होऊन गडदेवता शिरकाईचं दर्शन घेऊन राजे या नगारखान्यातून आत येतात. सहा हजार मावळे आपल्या डोक्याचा फेटा सोडून आणि क कमरेला शेला गुंडाळून राजांना मानाचा मुजरा करतात. प्रत्येक सरदाराचा मुजरा स्वीकारत राजे सिंहासनाकडे येतात. सिंहासनाच्या चार पायऱ्यांच्या खाली उभे राहतात आणि पहिली नजर या बत्तीस मन सुवर्णाच्या रत्नजडीत सोन्याच्या सिंहासनाकडे टाकतात. दुसरी नजर आऊसाहेबांकडे टाकतात आणि तिसरी नजर बसलेल्या प्रजेकडे टाकतात. आणि बसलेल्या प्रज प्रजेमध्ये एकही जीवाभावाचा मावळा, ज्यांच्या जीवावरती आपण हिंदवी स्वराज्य निर्माण केलं, म्हणजे हिंदवी स्वराज्य निर्माण करताना धारातीर्थी पडलेला एकही मावळा, एकही सरदार त्यांना या ठिकाणी दिसत नव्हता. त्यांच्या विधवा बायका कपाळाचं कुंकू पुसून चारी कोपऱ्यांमध्ये बसून रडत होत्या. ते पाहून राजांचं अंतःकरण भरून येतं. राजे खालूनच आऊसाहेबांना म्हणतात की आऊसाहेब, आम्हास आमचे मावळे आठवतात. हिंदवी स्वराज्याची पहिली पायरी वर चढतो तू माझा बाजी प्रभू महाराज. लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा मरता कामा नये. पावनखिंड लढविणारा तू माझा बा बाजी प्रभू. दुसरी पायरीवर चढतो तू माझा आधी लगीन कोंढाण्याचं, मगच माझ्या रायबाचं, असं म्हणणारा माझा तानाजी मालुसरे. तो तिसरी पायरीवर चढतो तू माझा प्रतापराव गुजर, प्रतापराव गुजर वेडाच मराठे वीर दौडिले सात. आणि चौथी पायरीवर चढतो तो माझा नुकताच निसरीच्या खिंडीमध्ये मारला गेला तो माझा मुरारबाजी मुरार मुरारबाजी असे असंख्य वीरांची नावं घेत राजे भरलेल्या अंतकरणाने सिंहासनाकडे गेले. सिंहासनाकडे जातात आऊसाहेबांच्या डोळ्यातून आनंदाश्रूंच्या धारा वाहू लागल्या की शिवनेरीच्या मातीमध्ये खेळणारा माझा बाळ शिवबा, शिवनेरीच्या मातीमध्ये मातीचे गडकिल्ले बनविणारा माझा बाळ शिवबा आज या बत्तीस मन सुवर्णाच्या रत्नजडीत सोन्याच्या सिंहासनावरती आरूढ होणार आहे. त्या आनंदमय सोहळ्यात त्या मातेला किती आनंद झाला असेल हो. मग राजे सिंहासनाच्या उजव्या साईडला आले, उजवा गुडघा पुढच्या साईडला आले आणि उजवा गुडघा नतमस्तक होऊन गादीवरती आरूढ झाले. आरूढ होताच बाळंभटाने राजांच्या हातामध्ये विष्णूची मूर्ती दिली. विष्णू हे जगाचे पालक होते, तर राजे संपूर्ण हिंदवी स्वराज्याचे निरायतेचे राजे होणार होते, म्हणून त्यांच्या हातामध्ये विष्णूची मूर्ती त्यांची आली होती. आणि एका अष्टप्रधान मंडळातील मोरोपंत पिंगळे चार पावलं पुढे झाले, राजांवरती सुवर्ण छत्र पकडलं. का काशीवरून आले गागाभटाने एका कलशामध्ये सात नद्यांचं आणि सात समुद्रांचं पाणी राजांवरती जलाभिषेक करण्यासाठी आणलं होतं. त्याने विधीनुसार जलाभिषेक करण्यास सुरुवात केली आणि या दरबारातून एक हजार सोन्याच्या मोहरांचा आणि फुलांचा वर्षाव राजांवरती करण्यात आला. या नगारखान्यावरती नगारे चौघडे वाद्य वाजू लागले. महादरवाजे येथे एकवीस तोफांची सलामी देण्यात आली. तीनशे पासष्ट गडकिल्ल्यांवरती एकाच वेळेस तोफांचा कडकडाट झाला आणि मागून एका बुजुर्गदाराने अशी ललकार दिली. शेवटी सर्वांनी जय बोलायचंय. महाराज आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम, गडपती गजपती भूपती गजाश्वपती प्रजापती अष्टवदान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत सुवर्ण रत्न श्रीपती राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस शिवासनाधीश्वर हिंदवी स्वराज्य संस्थापक राजा महाराजाधिराज योगीराज परब्रह्म श्री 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 श्रीमंत शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी,
जय! जय शिवाजी!
छत्रपती संभाजी महाराज की या ठिकाणी माईक सिस्टम काही नव्हतं.
जय!
राजे जर सिंहासनात बसले आणि हळू काही बोलले तर शेवटच्या व्यक्तीपर्यंत सहजपणे ऐकायला जायचं. शेवटच्या व्यक्ती जरी काही कुजबुजला तर राजांपर्यंत ऐकायला यायचं. त्याला इको पॉईंट स्थापत्यकला स्थापत्यशास्त्र असं म्हटलेलं आहे. आजही तिथे आपण चुटकी जरी वाजवली तर सहजपणे तिथे ऐकायला येतं, किंवा कागद जरी फाडून दाखवला तर सहजपणे ऐकायला येतं, किंवा जय शिवाजी जय भवानी म्हटलं तरी तिकडे असणार ऐकायला आल्यानंतर तिकडे असणारे लोक रिप्लाय देतात. आणि कागद फाडला की तिकडची लोक जोरदार आर्किटेक्ट हिरोजी इंदुलकरांसाठी जोरदार टाळ्या वाजवतात.